नमस्कार. सध्या vender seletion हे बंद आहे किंवा त्या ठिकाणी कंपन्या दिसत नाहीत आणि दिसली तरी एखाद दुसरी कंपनी ऍड होत आहे. तर आज आपण बघणार की टाटा आणि GK या दोन कंपन्या आहेत, नामांकित कंपन्या आहेत. या कंपन्या काही जिल्ह्यासाठी पुढच्या लिस्टमध्ये येणार आहेत. तर ते जिल्हे कोणते आहेत आणि लिस्ट कधी येणार आहे आणि कोणत्या कंपन्या येणार आहेत याविषयी पूर्णपणे माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. या व्यतिरिक्त जर काही कमेंट असतील किंवा तुमचा कोणता जिल्हा आहे, जर तुमच्या जिल्ह्यामध्ये कंपनी आली का नाही ते बघा आणि जर तुमचा कोणता जिल्हा असेल या लिस्टमध्ये जर नसेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याविषयी तुम्हाला सांगतो मी की तुमच्या जिल्ह्यामध्ये नेमकं कोणती कंपनी येणार आहे आणि कधी येणार आहे. तर सर्वप्रथम आपण बघूयात की GK आणि टाटा ह्या दोन कंपन्या आहेत, तर त्या कंपन्या कोणत्या जिल्ह्यामध्ये येणार आहेत आणि कधी येणार आहेत. तर सर्वप्रथम बघायचं म्हटल्यानंतर हिंगोली या जिल्ह्यामध्ये देखील आता GK आणि टाटा ही कंपनी येण्याची दाट शक्यता आहे. त्या ठिकाणी देखील पहिल्यांदा GK Tata या दोन कंपन्यांचे सोलर हे कमी प्रमाणामध्ये बसवले गेलेले आहेत. आणि हिंगोली झाल्यानंतर जालना एक जिल्हा त्या ठिकाणी ऍड झालेला आहे आणि जालना या जिल्ह्यामध्ये देखील त्या ठिकाणी हे दोन सोलर येण्याची शक्यता आहे. आणि किर्लोस्कर सोलर देखील त्या ठिकाणी चांगलं आहे किंवा ते देखील येणार आहे. आणि त्यानंतर जालना झाल्यानंतर एक परभणीच्या ठिकाणी देखील जास्त काही नाही, जास्त शक्तीचं येणार आहे त्या ठिकाणी मटेरियल, परंतु त्या ठिकाणी परभणीमध्ये देखील किंचित प्रमाणामध्ये त्या ठिकाणी यायची देखील शक्यता आहे. परभणी झाल्यानंतर उदगीरकडे देखील त्या ठिकाणी कोटा शिल्लक आहे. उदगीर झाल्यानंतर हिंगोली वगैरे तुम्हाला सांगितलं मी. आणि परत त्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी सातारामध्ये सांगली वगैरे आहे, त्या ठिकाणी देखील यायची शक्यता आहे. त्या ठिकाणी सांगलीमध्ये देखील कोटा भरपूर प्रमाणामध्ये शिल्लक आहे. जत एक आहे, जतमध्ये देखील त्या ठिकाणी कोटा भरपूर प्रमाणामध्ये शिल्लक आहे. तर असे एक 7-8 जिल्ह्याची जवळपास यादी आपल्याकडे आलेली आहे. पुण्यामध्ये काही भागामध्ये देखील येण्याची शक्यता आहे. तर तिथल्या शेतकऱ्यांनी सतर्क राहायचं, तुम्ही देखील बघायचं तुम्हाला कधी ही कंपनी येणार आहे किंवा जशी काही कंपनी ऍड होईल आम्ही तसं व्हिडिओ बनवून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करू, म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी लवकरात लवकर कळेल आणि तुम्ही देखील त्या ठिकाणी ते निवडताल, कंपनी निवडताल आणि तुमचं देखील लवकरात लवकर vender seletion होऊन कंपनी निवडून तुम्हाला सोलर येण्यास मदत होईल. तर हे असा एक महत्त्वाचा अपडेट होतो तुमच्यासाठी, म्हणलं ते व्हिडिओ बनवून तुमच्यासाठी टाकावं. या व्यतिरिक्त जर तुमचा कोणता जिल्हा असेल मला सांगा कमेंट बॉक्समध्ये, त्याविषयी मी अपडेट चेक करतो. जर काही अपडेट असेल तर देखील तुम्हाला व्हिडिओमध्ये किंवा कमेंट बॉक्समध्ये देखील सांगण्याचा मी प्रयत्न वगैरे करत असतो. तर असंच नवीन काही जर कमेंट असेल तर सांगा मला आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.